नमस्कार, माझं किचन चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज एक नमकीनचा प्रकार करणार आहे, चीज नमकीन. खूप छान असं कुरकुरीत होतं, तर नक्की तुम्ही एकदा करून बघा, लहान मुलांना खूप आवडेल. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर इथे मी 4 क्यूब घेतले चीजचे. तर आता आपण एक बारीक असं किसणीवरती चीज बारीक करून घेऊया. तर इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यात थोडंसं चिमूटभर आपण मीठ टाकलेलं आहे आणि हे आपण चीज याच्यात 2 चमचे तूप, तुम्ही बटर पण वापरू शकता. वाटीतलं चीज राहिलं होतं ते टाकूया आपण सगळं. आणि कोमट दूध घेतलेलं आहे, तर आपण हे दुधामध्ये छानपैकी असं घट्ट असं मळून घेऊया. तुम्ही याच्यात मिरपूड किंवा जिरापूड सुद्धा वापरू शकता. तर आता आपण मळून घेऊया छानपैकी घट्ट असं. हे सगळं आधी मिक्स करून घेऊया आणि जसं दूध लागेल तसं आपण मळून घेऊया. पण दूध कोमटच घ्यायचं, गार घ्यायचं नाही किंवा पाणी पण वापरायचं नाही. तर छान असं आपलं मळून झालेलं आहे. तर याला आता आपण 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवूया. तर आता 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. आपण छोटासा असा गोळा घेतलेला आहे. तर तुम्ही पिठीला मैदा पण वापरू शकता चिकटलं तर, किंवा तेल तूप काही वापरू शकता तुम्ही. तर आता आपल्याला जेवढी पातळ लाटता येईल तेवढी आपण लाटून घेणार आहोत. तर आता चपाती लाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण ठेवायची नाही. तर छान अशी आपण बारीक याची काप करून घेऊया. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठे करू शकता. म्हणजे आधी थोडेसे कडकडचे असे काढून घेते. आता परत याचे उभे थोडे कट करून घेऊया. कडेचे काढून घेते.
छान असे बारीक तुकडे करून घेतलेत, बघू शकता तुम्ही किती पातळ झालेत. तर एका चपातीचे अजून मी असेच करून घेते. तर आता 2 चपातीचं मी बनवून घेतलेलं आहे, हे एक आणि हे एक केलेलं. तर आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तर आता आपण तळून घेऊया. तर तेल गरम झालेलं आहे, आता आपण गॅस बारीक ते मध्यमच्या दरम्यान करूया आणि आता थोडं थोडं करून तळून घेऊया. छान असं सोनेरी रंगावर आपण तळून घेऊया. बघू, चिकटलं असलं तरी तेलात टाकलं की सुट्ट होतं, बघू शकता तुम्ही. बारीक गॅसवरती आपण तळून घेऊया. बघू शकता छान असं कुरकुरीत एकदम तळून झालेलं आहे. तर याच पद्धतीने आपण आता सगळे असेच करून घेऊया.
तर चीज नमकीन तयार झालेलं आहे. तुम्ही याच्यावरती चाट मसाला टाकून खाऊ शकता. मस्त एकदम कुरकुरीत झालेला आहे. तर ज्या वाटीने मी मैदा मोजून घेतला होता तीच वाटीने दूध घेतलं होतं. कोमट दूध करून घ्यायचं, तेवढे 1 वाटी दूध लागलेलं आहे. तुम्ही बनवताना तुम्हाला कमी जास्त दूध लागू शकतं, फक्त मळताना दूध कोमट करून घ्यायचं. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. Thank you.